अहमदाबादमध्ये एअर इंडियाचे बोईंग 787 ड्रीमलायनरचं AI-171 हे विमान कोसळून झालेल्या अपघातात मृतांची संख्या काल २६५ होती, पण आता हा आकडा वाढून २७४ झाली आहे. यात विमानातील २४१ जणांचा मृत्यू झाला होता. त्यात स्थानिकांची संख्या ३३ झाली आहे आणि हा एक मोठा धक्का आहे. तसेच अपघाताची भीषणता अधोरेखित करणारा आहे. यासोबतच आता या अपघाताला जबाबदार कोण या चर्चेने जोर धरला आहे आणि या चर्चेतूनच पुन्हा वर आलाय तो बोईंग कंपनीचा वादग्रस्त इतिहास. NDTVच्या वृत्तानुसार जगभरातील विमान अपघातांमध्ये ६००० बोईंग विमानांचा समावेश आहे. यातील ४१५ अपघात अतिशय घातक असे होते आणि यात एकूण ९००० जणांचा मृत्यू झाला आहे. अगदी भारतात सुद्धा जे सर्वात मोठे १० विमान अपघात झाले त्यातील सर्व विमान हे बोईंग प्रकारातलेच होते. भारतातील हे सर्वात मोठे विमान अपघात कोणते तेच पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी या चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार, मी प्रथमेश. सुरक्षित विमान प्रवासाच्या दृष्टीने प्रवाशांची पहिली पसंती ही बोईंग विमानांना असायची. अगदी भारतीयसुद्धा बोईंगलाच प्राधान्य देत होते. मात्र भारतातल्या १० सर्वात मोठ्या अपघातांमध्ये बोईंग विमानाचा समावेश उघड झाल्यानंतर बोईंग विमानाच्या सुरक्षिततेवर मोठ्या प्रमाणावर प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले. मात्र याबाबत ठोस पावले उचलली गेली नाही. आपण पाहूया हे १० विमान अपघात कोणते होते. १२ नोव्हेंबर १९९६ला हरियाणात २ विमानांची टक्कर झाली होती. यातील एक विमान होतं सौदी अरेबियाचं तर एक होतं कझाकिस्तानचं. यात तब्बल ३४९ प्रवाशांचा मृत्यू झाला होता. यात २३१ भारतीय प्रवासीही होते. हा भारतीय इतिहासातील सर्वात मोठा विमान अपघात मानला जातो. १ जानेवारी १९७८ला मुंबईत अरबी समुद्रात एअर इंडियाचं विमान कोसळलं होतं. मुंबई विमानतळावरून उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच हा अपघात झाला होता. तपासानंतर तांत्रिक बिघाडामुळे हा अपघात झाल्याचं स्पष्ट झालं होतं. यात २१३ प्रवाशांचा मृत्यू झाला होता. २ मे २०१० रोजी कर्नाटकात २ विमानांची टक्कर झाली होती. विमान धावपट्टीवर उतरत असताना ही दोन्ही विमानं एकमेकांना धडकली. यात १५८ जणांनी आपले प्राण गमावले. अहमदाबाद विमानतळाजवळ १९८१ साली सुद्धा एक भयंकर अपघात झाला होता. खराब हवामानामुळे पायलटचा नियंत्रण केंद्राशी संपर्क तुटला होता आणि त्यामुळे हा अपघात झाला होता. यात १३० जणांना जीव गमवावा लागला होता. १२ ऑक्टोबर १९७६ला मुंबई विमानतळावरून विमानाने उड्डाण घेतल्यानंतर लगेच विमान कोसळलं. तांत्रिक बिघाडामुळे या विमानाचा अपघात झाला होता. या अपघातात ९५ प्रवाशांचा मृत्यू झाला होता.
गेले 1-2 वर्ष वगळता फारसं चर्चेत नसलेलं मणिपूर 16 ऑगस्ट 1991ला बरंच चर्चेत आलं होतं, ते एका विचित्र विमान अपघातामुळे. पायलटचा नियंत्रण केंद्राशी संपर्क तुटल्यामुळे हा अपघात झाला होता. अपघातात जवळपास 69 जणांनी आपले प्राण गमावले होते. बिहारची राजधानी असलेल्या पाटणामध्ये 17 जुलै 2000मध्ये एक भीषण असा विमान अपघात झाला होता. पायलटचं नियंत्रण सुटल्यामुळे हा विमान अपघात झाला होता हे नंतर स्पष्ट झालं. या अपघातात 69 जणांवर मृत्यू ओढावला होता. महाराष्ट्रातल्या संभाजीनगरमध्येही दुर्दैवी विमान अपघात झाला होता. 26 एप्रिल 1993 रोजी औरंगाबाद विमानतळावर धावपट्टीवर असताना हा अपघात घडला होता. यात विमानाचं चाक उड्डाण घेताना एका ट्रकला धडकलं होतं. या अपघातात 55 जणांचा मृत्यू झाला होता. 7 ऑगस्ट 2020 रोजी केरळच्या कालिकत विमानतळावर झालेल्या विचित्र अपघातात विमानाचे 2 तुकडे झाले होते. या अपघातात 21 प्रवाशांचे प्राण गेले होते. यातील 10वा अर्थात 12 जून 2025 रोजी घडलेला अहमदाबाद येथील एअर इंडिया विमानाचा अपघात. यात उड्डाणानंतर 1-2 मिनिटातच विमान कोसळलं आणि तब्बल 274 जणांचा मृत्यू झाला. गेल्या 3 दशकातील हा सर्वात मोठा विमान अपघात म्हणता येईल. या अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचं देखील निधन झालं. हे होते भारतीय इतिहासातील सर्वात मोठे 10 विमान अपघात. या सर्व अपघातात बोईंग विमानांचा समावेश होता. पण यामागे असाही तर्क लावला जातो की आपल्याकडे फारसे पर्यायही नाही आहेत. म्हणजे संपूर्ण जगात अमेरिकेची बोईंग आणि युरोपची एअरबस या दोन विमान कंपन्यांचं वर्चस्व आहे. जगातील 99% विमानं हे फक्त या दोन कंपन्यांची आहेत. त्यात बोईंगची विमाने ही किफायतशीर आहेत, त्यामुळे बोईंगला जास्त प्राधान्य दिले जातं. पण अशा प्रकारच्या मक्तेदारीमुळे आणि दुसरे पर्याय नसल्यामुळे बोईंगच्या तक्रारी दुर्लक्षित केल्या जात आहेत का असा प्रश्न पडतो. बोईंगचा इतिहास पाहता भारत सरकारने सावध राहायला हवे होते, पण तसं झाल्याचं दिसत नाही. त्याचंही कारण केवळ बोईंग विमाने किफायतशीर आहेत हे आहे का? आणि म्हणूनच सरकारही या अपघातांना कारणीभूत आहेत का असे प्रश्न या निमित्ताने पडतात. तुम्हाला काय वाटतं, या अपघाताला नेमका कोण जबाबदार आहे? सांगा कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.